थोडेसेच दिवस राहिलेले आहेत, आता बाप्पा घरी येणार आहे. आता बाप्पा घरी येतोय म्हटल्यावर उकडीचे मोदक हे घरोघरी बनतातच, पण जे कोणी पहिल्यांदा उकडीचे मोदक करत असतील त्यांना मात्र थोडी भीती वाटते की अरे ते व्यवस्थितरित्या होतील की नाही. तर काही हरकत नाही, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आपण अनेक टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण आज उकडीचे मोदक करणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी सारण तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. त्यानंतर मी 1.5 कप ओला नारळ खवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जितकं खोबरं घेतलं आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. खोबरं आणि गूळ हे व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. आता गुळाचं पाणी झालं की पुन्हा त्याला व्यवस्थितरित्या कोरडं करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ते कितपत मऊ ठेवायचे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता काहींना थोडं ओलसर आवडतं, काहींना जरा कोरडं आवडतं. 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थितरित्या गूळ पागळून पुन्हा तो व्यवस्थितरित्या कोरडा झालेला आहे. त्यानंतर मी काजू, बदाम, खसखस, वेलची पूड ह्या सगळ्यांचा एक एक चमचा ॲड केलेला आहे आणि तयार झालं आपलं झटपट असं सारण. तर आता पटकन उकड काढायला घेऊयात. इथे मी एका कढईमध्ये 1 कप पाणी घेतलं आहे, 4 चमचे मी दूध घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. आता दूध का, जेणेकरून आपलं मोदक आहेत ते व्यवस्थितरित्या पांढरे शुभ्र होतात. आणि दूध पाणी गरम झालं की हलकंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं आणि लगेच आपल्याला त्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे, नाहीतर आपलं दूध फुटू शकतं. जितकं पिठाचं प्रमाण आहे तितकंच पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनटं चांगली उकड काढून घ्यायची आणि ह्याला असंच 4 ते 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता मोदकासाठी कोणता तांदूळ वापरायचा? तुम्ही रेशनचा तांदूळही वापरू शकता किंवा तुम्ही आंबेमोहरी तांदूळ वापरू शकता. आता आपण इथे ह्याला असंच 5 मिनटं झाकून ठेवलं. त्यानंतर आपण ह्याला ताटात काढून घ्यायचं आहे. आता गरमपणा तुमच्या हाताला जितका सोसवेल तितकं लगेच आपल्याला हे पीठ मळायला घ्यायचं आहे, कारण हे पीठ ना थंड होऊन द्यायचं नाही आहे, नाहीतर आपली जी मोदकाची पारी आहे ना ती व्यवस्थितरित्या मऊ राहत नाही, मग तिला चिरा पडू शकतात. म्हणून जितकं तुम्हाला गरमपणा सोसेल तेव्हा लगेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना थोडंसं तुपाचा हात घेतला तरीही चालेल आणि पीठ आपल्याला व्यवस्थितरित्या मळून घ्यायचं आहे. आता आपल्या पिठाची व्यवस्थितरित्या उकड तयार झाली हे कसं कळतं? पीठ मळून झाल्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला फक्त दाबून बघायचं आहे किंवा त्याची अशी पारी करून बघायची आहे. जर ते पारीला चीर नाही पडली तर आपली उकड एकदम व्यवस्थितरित्या बनलेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्याला चीर पडलेली नाही आहे, म्हणजे आपली उकड व्यवस्थितरित्या बनलेली आहे. चला आता पटकन मोदक करायला घेऊयात. जर तुम्हाला पारी करता येत नसेल ना तर तुम्ही असं साचा वापरून सुद्धा मोदक करू शकता, पण साचा वापरत असताना मात्र त्याला सर्वात आधी तूप लावून घ्यायचं आहे. सारखं सारखं तूप लावायची गरज नाही, पहिल्यांदा जेव्हा वापरत असाल त्यावेळी तूप लावलं तरीही चालेल.
तुम्ही जर पहिल्यांदा मोदक करताय तर साच्याचा वापरून मोदक करा, मोदक अतिशय छान बनतात. पण साच्याचा वापर करत असताना सुद्धा त्यात आपल्याला पीठ किती प्रेस करायचं आहे, किती हलक्या हाताने करायचं आहे ते आता आपण पुढे बघूयातच. आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे, खूप मोठा गोळा नाही घ्यायचा आहे, जितका आपला साचा आहे त्याच्या आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि हलकंसं आपल्याला त्यामध्ये असं प्रेस करायचं आहे. पण प्रेस करत असताना मात्र जास्त आपल्याला तिथं जोर लावायचा नाही आहे, नाहीतर ते पीठ आहे ते जास्त पातळ होईल आणि आपण पीठ जेव्हा आपण मोदक उकडायला ठेवू त्यावेळी मात्र सारण असं बाहेर येऊ शकतं. तुम्ही बघू शकता मी किती हलक्या हाताने प्रेस करते. आता व्यवस्थितरित्या आपल्याला हाताचा अंदाज घ्यायचा आहे की जास्त आपल्याला खूप पातळ तर नाही झालं आहे ना किंवा जास्त जाड तर नाही झालं आहे ना, हा आपला अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तुम्ही बघू शकता मी सारणसुद्धा भरताना त्यात व्यवस्थितरित्या सारण जाईल अशा पद्धतीने मी सारण भरलेलं आहे आणि जी वरची बाजू आहे त्याला व्यवस्थितरित्या प्रेस करून घ्यायची आहे. त्यात मात्र थोडीही जागा राहता कामा नये, नाहीतर आपलं सारण उकडायच्या वेळी आपलं सारण बाहेर येऊ शकतं. आता व्यवस्थितरित्या मी त्याला वरून प्रेस करून घेतलेला आहे आणि आपल्याला खूप जास्तही जोर लावायचा नाही आहे, नाहीतर आतल्या बाजूना मोदक तुटण्याची शक्यता असते, म्हणून एकदम हलक्या हाताने आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला साचा वापरत असताना थोडीशी काळजी घ्यावी लागते आणि मग आपला मोदक खूप सुरेख सुंदर तयार होतो. तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाला किती सुंदर सुबक असा आकार आलेला आहे. पहिल्यांदा मोदक करत असाल तर साच्याचा वापर करून एकदा मोदक नक्की करून बघा. चला तर मग आता उरलेले सगळे मोदक करून घेऊयात. आता मोदक तर करून झाले, पण उकड काढताना मात्र काही लक्ष द्यायला हवं. ज्या भांड्यात तुम्ही उकड काढण्यासाठी ठेवणार आहात त्यासाठी तुम्ही मोदक थोडासा पाण्यात डीप करून ठेवलात तरीही चालेल किंवा त्या प्लेटला तेल लावलं तरी चालेल. ह्या दोन गोष्टी जर तुम्हाला करायच्या नसतील तर सरळ केळीचं पान जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता ह्या गोष्टी का कराव्यात किंवा उकड काढून झाल्यानंतर तो मोदक त्याला चिपकू नये त्यासाठी आपण ह्या गोष्टी करायला हव्यात. जर तुमच्याकडे केळीचं पान अवेलेबल नसेल तर तुम्ही सुती कपडा ठेवूनसुद्धा त्यावर मोदक उकडायला ठेवू शकता, जेणेकरून आपले मोदक त्याला चिपकणार नाहीत. मोदक उकडायला ठेवायच्या आधी त्यावर मात्र केशरच्या काड्या नक्कीच ठेवा, जेणेकरून आपल्या मोदकाला रंग खूप छान येतो आणि तो दिसायलाही खूप छान दिसतो. उकड काढताना मात्र गॅसची फ्लेम मिडियम असायला हवी. जर हाय करून जर आपण उकड काढली तर आपले मोदक ना असे वातड होऊ शकतात. आणि मोदक मात्र 10 मिनिटाच्या वर जास्त उकडायचे नाहीत किंवा 10 मिनिटापेक्षा कमीही आपल्याला उकडायचे नाहीत. सांगितलेल्या पद्धतीनुसार एकदा मोदक नक्की करून बघा आणि ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स वापरून एकदा उकडीचे मोदक नक्की करून बघा. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. आणि हां, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.